बातमी जयंत पाटील यांच्या संदर्भातील. जयंत पाटील आमच्याकडे हवे असं सर्वांना वाटतं असं सुप्रिया सुळे यांनी वक्तव्य केलंय. जय पवार यांचं लग्न ठरलेलं आहे, सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. जय पवार आणि ऋतुजा पाटील पवारांना भेटण्यासाठी आलेले होते. जय पवार यांचं लग्न ठरलंय. काल जय पवार आणि ऋतुजा पाटील पवार साहेबांना भेटण्यासाठी आले होते आणि आम्ही बहिणी त्यावेळी उपस्थित होतो, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे आणि यावरती जयंत पाटील यांच्याबद्दल त्यांनी वक्तव्य केलंय. बातमी जयंत पाटील यांनी केलेल्या एका सूचक वक्तव्याची. नाराज नाही, बाहेर बोलायची चोरी आहे, चांगले संबंध कसे ठेवायचे हे Sharad Pawar यांच्याकडून शिकलोय असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे. माझे सर्वच पक्षातील नेत्यांचे चांगले संबंध आहेत, सगळ्यांबरोबर चांगले संबंध ठेवण्याचं काम हे Sharad Pawar यांच्याकडून शिकलो असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे सुप्रियाताई म्हटल्या ते योग्यच आहे असंही जयंत पाटील यांनी म्हटलंय.
नाराज वगैरे काही नाहीये. कसं आहे, मला आता बाहेर बोलायची चोरी झाली. मी भाषण केलेलं त्याचा रेफरन्स तुम्ही काढून बघा. ते शक्तीपीठ रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आलेला त्यांच्या समोर मी भाषण करताना सांगितलं की कालांतराने लोक कॉम्पेन्सेशन वाढलं, कॉम्पेन्सेशन घेतात आणि गप्प बसतात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं नक्की आहे का, तुम्ही स्ट्रॉंग आहात का, तुम्ही हे शेवटपर्यंत एज्युकेशन घेणार आहात का? आणि राजू शेट्टींनी हे हातात घेतलंय, हा झेंडा हातात घेतलाय, म्हटल्यावर काय काळजीचं कारण नाही. त्या म्हणत्या कारण चांगल्याच माझे सगळ्या पक्षांचे संबंध आहेत या भावनेतून आहे. शेवटी राजकारणात संबंध चांगले सगळ्यांचे चांगले ठेवणं, वैयक्तिक वैर न घेणं हे मी पवार साहेबांच्याकडून शिकलेलो आहे. त्यामुळं मी याच्या बाबतीत त्या म्हटल्या ते योग्यच आहे.